ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जो का पूज्यस्थानी, ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जो का पूज्यस्थानी, सकळांसी शिरोमणी ज्ञानोबा माझा, सकळांसी शिरोमणी ज्ञानोबा माझा, ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जो का पूज्यस्थानी, ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जो का पूज्यस्थानी, ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जो का पूज्यस्थानी. गुरु सेवे लागी जाण, गुरु सेवे लागी जाण, शरण एका जनार्दन, शरण एका जनार्दन, शरण एका जनार्दन, शरण एका जनार्दन. गुरु सेवे लागी जाण, शरण एका जनार्दन, चैतन्याचे जीवन ज्ञानोबा माझा, चैतन्याचे जीवन ज्ञानोबा माझा, ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जो का पूज्यस्थानी, ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जो का पूज्यस्थानी, ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जो का पूज्यस्थानी, वंद्य जो का पूज्यस्थानी, वंद्य जो का पूज्यस्थानी.
माऊलींचं कौतुक गाताना जो प्रत्यक्ष ज्ञानाचा एका आहे तो म्हणतोय की आमचे ज्ञानेश्वर महाराज कसे आहेत? ज्ञानियांचा शिरोमणी, वंद्य जो का पूज्यस्थानी. जो आत्मविद्या ब्रह्मविद्या प्रगट करतो त्याला अवघे जन शरण येतात. ज्ञानोबांचं आध्यात्मिक पारमार्थिक सामर्थ्य केवळ अलौकिक आहे, म्हणून तो सकळांचा शिरोमणी ज्ञानोबा माझा असा आहे. ज्ञानोबांनी भगवंतांच्या मुखातून नानाविध विभूती दहाव्या अध्यायामध्ये प्रगट केल्या. पण आता या सगळ्या विभूती ऐकल्यानंतर अर्जुनाला असं वाटायला लागलं, अरे विभूती पाहून झाल्या, विभूती ऐकून झाल्या, मग या सगळ्या विभूती जो प्रगट करतो त्याचं विश्वरूपच पाहावं ना. असा सुंदर सात्विक भाव अर्जुनाच्या मनामध्ये जागला. अकरावा अध्याय विश्वरूप दर्शन योग आहे. माऊलींचा अतिशय आवडता. माऊली म्हणते, आता यावरी एकादशी कथा आहे दोन्ही रसी, जेथ पार्था विश्वरूपेसी होईल भेटी. आता यावरी एकादशी, एकादशी म्हणजे एकादश अकरावा अध्याय बरं का. कथा आहे दोन्ही रसी, म्हणजे दोन रस इथे परस्परांना आलिंगन देऊन भेटलेले आहेत एकादश अध्यायामध्ये. ते कोणते आहेत? ज्ञानेश्वर महाराजांनी फार गोड सांगितले. जेथ शांताची या घरा अद्भुत आला आहे पाहुणेरा, आणि ये राही रसा पांती करा जाहला मानू. कोणते दोन आहेत रस? शांत रसाच्या घरी अद्भुत रस पाहुणा म्हणून आलेला आहे असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि अन्य रसांना सुद्धा या दोन्ही रसांनी सन्मानित करून टाकलेलं आहे. शांताद्भुत बरवे असा शब्दप्रयोग ज्ञानेश्वर महाराज करतात. म्हणजे शांतही रस आहे आणि अद्भुत रस हे दोन्ही कसे आहेत? बरवे आहेत, म्हणजे अतिशय उत्तम आहेत. तीरे संस्कृताची गहने तोडोनी मराठी या शब्द सोपाने रचिली धर्मनिधाने निवृत्ती देवे. या निवृत्तीनाथांनी कौतुक असं केलं की संस्कृताची गहन तीर मुक्त केली, मराठीमधला भावार्थ दीपिकेचा सगळा हा प्रबंध माझ्या करवी मला निमित्त करून रचला आणि रचिली धर्मनिधाने धर्माचा ब्रह्मविद्येचा सुकाळ करून टाकला. म्हणून ज्ञानेश्वर महाराज आवाहन करतात, सगळ्यांना बोलवतात, म्हणतात या म्हणून भलतेने येथ सद्भावे नहावे. आणि काय करावं? प्रयाग माधव विश्वरूप पहावे. ईश्वराचं, त्या माधवाचं, त्या गोविंदाचं, भगवान श्रीकृष्णांचं विश्वरूप इथे पहावं. ते पाहून काय करावं? येतुलेनी संसारासी द्यावे तिलोदक. ज्यानी विश्वरूप पाहिलं, ज्याला या सृष्टीमागचा परमात्मा कळला, त्याचा प्रपंच, त्याचा संसार आपोआपच सुटणार, वेगळं काहीच करावं लागणार नाही. माऊलीनी काय सुंदर शब्द योजना केली. माऊली म्हणते, हे अल्पची परी उघडे कैवल्य जेथ, असं अलौकिक आहे. पण माऊलींचा विनय किती म्हणून सांगू. हे विश्वरूप आपण दाखवणार, ते कसं दाखवणार? माऊली म्हणते, अहो आपणच राघूला शिकवावं आणि शिकवल्याप्रमाणे राघू बोलू लागला की आपण आनंदानं मान डोलवावी, किंवा एखाद्या मुलाकडून एखादी गोष्ट करून घ्यावी आणि मग त्याच्या कृत्याचं आईनं त्याचं कौतुक करावं. हे जसं तसं माझे सद्गुरू माझ्याकडून सगळं करून घेताय, मी केवळ निमित्त मात्र आहे. तेवी मी जे जे बोले ते प्रभू तुमचेची शिकविले, म्हणून अवधारी जो आपुले आपण देवा. हे सद्गुरू, हे निवृत्तीनाथा, मी तर काहीच बोलत नाहीये, माझं सामर्थ्यच नाही, पण मी जे जे बोललो ना ते सगळं आपल्या कृपेने बोललंय. ते प्रभू तुमचेची शिकविले, नाहीतर माझ्या ठाई हे सामर्थ्य नाहीच. माऊलीनी अशी मधाळ, अशी माधुर्यानं ओतप्रोत भरलेल्या ओव्या लिहिलेल्या आहेत. ज्ञानेश्वरीमध्ये अकराव्या अध्यायाच्या प्रारंभी ते म्हणतात, हे सारस्वताचे गोड तुम्हीची लाविले जी झाड, तरी आता अवधानामृते वाढ सिंपोनिकी जो. हे सारस्वताचं इतकं मधुर रसाळ फळ देणार अत्यंत गोड झाड प्रभो सद्गुरू आणि तुम्ही सर्व संत जनांनीच लावलेलं आहे ना, मग आता अवधान द्या, तुमच्या अवधानाच्या अमृताचं शिंपण करा, त्याचं पाणी या झाडाला द्या आणि हा कल्पतरू वाढवा बरं. या गीतेचा किती गौरव माऊलींच्या मनात आहे सांगू. माऊलींनी अकराव्या अध्यायात म्हटलेलं आहे, बाप बाप गीता ग्रंथ. बाप म्हणजे सर्वोत्तम बरं का, अतिशय माधुर्यानं ओतप्रोत भरलेला असा हा सर्वश्रेष्ठ गीता नामक ग्रंथ आहे, म्हणून मी त्याच्यावर भावार्थ दीपिका लिहायला प्रवृत्त झालेलो आहे.
अर्जुनाने विभूती योग ऐकला आणि इतका आनंद झाला. अनुष्टुप छंदामध्ये बोलणारा अर्जुन अनुष्टुप छंदच विसरून गेला. अनुष्टुप छंदात आठ आठ अक्षराचे चार तुकडे असतात, एकूण बत्तीस अक्षरांचा अनुष्टुप छंद होतो. पण अकराव्या अध्यायाच्या प्रारंभी अर्जुन म्हणतोय, मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्म संज्ञितम यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो.
गुह्यमध्यात्मसंज्ञितं यत्त्वगन्यशस्तेन मोहोऽयं विगतो मम.
मदनुग्रहाय परमम, आठाच्या ऐवजी अर्जुन नऊ अक्षर बोलून गेलाय. कदाचित विभूती योगाचा आनंद आणि विश्वरूप आता पाहायला मिळणार याचा ब्रह्मानंद, याच्यामुळे अर्जुन इतका संतोषला की आठाच्या ऐवजी नऊ अक्षर गमतीनं बोलून गेलेला आहे. इथे तो म्हणतोय मोहोयम विगतो मम, म्हणजे एका दृष्टीनं दहावा अध्याय झाल्यावर गीता संपलीच, पण अर्जुनाला त्याचा मोह गेल्यानंतर बुद्धी स्थिरावी म्हणून पुढे ज्ञानकांड माऊलींनी सांगितलेले आहे, भगवंतांनी सांगितलेले आहे. अर्जुन म्हणतो, होते हृदयाचा परिवरी रोविले कृपणाची ये परी, शब्द ब्रह्मासी ही चोरी जयाची केली. असं असलेलं ते ब्रह्मविद्येचं सत्यस्वरूप देवा तुम्ही काय कौतुक केलं, ते तुम्ही आजी आपुले मज पुढा हिये फोडिले. माझ्या समोर हे रहस्य आज आपण प्रगट करून टाकलं बरं. जया अध्यात्मा ओवाळिले ऐश्वर्ये हरे. देवाधिकांना वैभव वाटावं आणि देवाधिकांना हर्ष व्हावा असं हे ब्रह्मविद्येचं स्वरूप प्रभो माझ्यासाठी आपण उघड केलेलं आहे बरं. तैसी प्रकृती हे आड होती, ते देवेची सारिली पराती, मग परतत्व माझी ये मती शेजार केले. प्रभो अर्जुन म्हणतोय माझ्या स्वरूप त्याच्या आड काय आलेलं होतं तर अज्ञान आलेलं होतं, म्हणून मला स्वरूप कळत नव्हतं. पण प्रभो आपण कौतुक असं केलं की ते अज्ञान बाजूला सारलं आणि माझ्या बुद्धीला आपण परब्रह्माचं शेजघर केलं. काय हो ज्ञानोबांचे शब्द, मती थक्क होऊन जाते. माझ्या बुद्धीला आपण परब्रह्माचं शेजघर केलं असं ज्ञानोबा म्हणतात. म्हणजे माझी बुद्धी जी अज्ञानानं व्याप्त झालेली होती ते अज्ञान काढलं आणि तुमच्या ब्रह्मस्वरूपामध्ये माझी मती माझी बुद्धी स्थिर केली. अर्जुन म्हणतो उपनिषदे जे गाती योगी हृदयी रिगोनी पहाती, जया ते सनकादिका आहाती पोटाळुनिया. ज्या परब्रह्माच्या स्वरूपाचं वर्णन उपनिषद वारंवार करतात आणि पुन्हा अतृप्त असतात, पुन्हा ते रूप गातात.
योगी आपल्या हृदयामध्ये योगाचा अभ्यास करून अष्टांग योगाच्या मार्गानं जे प्राप्त करू इच्छितात भगवंता ते विश्वरूप, ते विभूती योगानंतर आपण जे मला दाखवणार, केवढी कृतार्थता माझ्या मनामध्ये भरलेली आहे. ऐसे अगाध जे तुझे विश्वरूप कानी ऐकिजे, ते देखावया चित्त माझे उतावीळ देवा. अर्जुन आता उतावीळ झालाय आणि म्हणतोय, देवा सगळ्या सृष्टीला अनंत ब्रह्मांडांना व्यापून पुन्हा दशांगुल उरणार आपलं ते अलौकिक विश्वरूप मला दाखवा ना देवा, माझं चित्त उतावीळ झालेलं आहे. तुझे विश्वरूपपणा आघवे माझी दिठीसी गोचर होवावे. माझ्या डोळ्यांना तुझं विश्वरूप दिसावं प्रभो, म्हणून मी उतावीळ झालोय. अर्जुन असं म्हणतोय त्याचं कारण आहे, ईश्वर फार थोर आहे, अत्यंत उदार आहे. ज्यांनी विरोध भक्ती केली त्या विरोध भक्ती करणाऱ्यांना सुद्धा आपलं सत्स्वरूप स्वस्वरूप भगवंतानी दाखवलेलं आहे. पूतना असो, शिशु शिशुपाल असो, शंखासूर असो, अनेक राक्षस भगवंतानी मारले, पण हे मारत असताना त्यांना आपल्या स्वरूपामध्ये पुन्हा मिळवून टाकलं. मग ध्रुवासारखा भक्त असो, अजामिळासारखा पश्चाताप पावलेला, आरंभी इंद्रियांच्या विषयामध्ये लिडविडणारा पापात्मा असो, भृगूसारखा तपःपूत ऋषी असो, गणिकेसारखी अधपती स्त्री असो, या सगळ्यांना भगवंतानी आपल्या ठाई आपल्या स्वरूपामध्ये ठाव दिलेला आहे. आणि म्हणून भगवंता आपली उदारता, आपलं औदार्य अलौकिक आहे. भगवंत म्हणाले, अर्जुना विश्वरूपाचा आता अनुभव घे. नाना विधानी दिव्यानी नाना वर्णाकृतीनी च. माऊलीनी या एका श्लोकावर भाष्य करत असताना किती नाना वर्णाकृतीनी म्हणजे किती नानाविध आकार रंग असू शकतात. माऊली म्हणते, कोणी रोडकी, कोणी लठ्ठ, कोणी ठेंगू, कोणी प्रशस्त, कोणी विस्तृत, कोणी सडपातळ, अमर्याद न आवरणारी, प्रामाणिक, सक्रिय, निष्क्रिय, उदासीन, प्रेमळ, कडक, धुंद, सावध, उघड, गूढ, उदार, कृपण, रागावलेली, कोणी मदोन्मत्त तर कोणी स्तब्ध, कोणी आनंदित तर कोणी गर्जना करणारी, कोणी शब्दरहित, कोणी शांत तर कोणी आशाखोर आशेच्या मागे पळणारी, कोणी निराश तर कोणी जागी झालेली, कोणी झोपलेली, कोणी संतुष्ट तर कोणी पीडित, कोणी प्रसन्न तर कोणी बिनहत्यारी, कोणी हत्यारी, कोणी तामसी तर कोणी स्नेहाळू, कोणी भयंकर तर कोणी पवित्र, कोणी समाधीत असलेली, कुणाचा स्वभाव उत्पन्न करण्याचा, कुणाचा स्वभाव संहार करण्याचा, कुणी केवळ तटस्थ, कुणी उत्तम सोन्यासारखा रंग असलेली, कुणी पिंगट रंगाची, कुणी शेंदोरी, कुणी केशरी, कुणी शुभ्र, कुणी इंद्रनील, कुणी निळी, काळी, तांबडी, कुणी पिवळे, कोणी काळे सावळे, कोणी चाफ्याप्रमाणे गोरे, काही मंडळी हिरव्या रंगाची, काही तांब्यासारखी तांबडी, कोणी पांढऱ्या चंद्रासारखी शुद्ध, अशी अर्जुना ही माझी नाना रंगाची स्वरूपे पहा. जया ते सांगावया वेद बोबडे, पहावया काळाचेही आयुष्य थोडे, धातयाही परीन सापडे ठाव जयांचा. अरे ज्यांचं वर्णन करताना, जे परमात्म्याचं परब्रह्माचं वर्णन करताना वेद बोबडे होतात, ज्याला पाहायला ज्याच्या उदरात सगळे सामावलेले असतात त्या काळाचं सुद्धा आयुष्य थोडं होऊन जातं. धातया म्हणजे ब्रह्मदेवाला सुद्धा जो सापडत नाही त्याचा ठाव आता तुला कळेल बरं पहा. म्हणून भगवंतानी अर्जुनाला दिव्य चक्षु दिलेले आहेत. दिव्यम ददामि ते चक्षु म्हटलेलं आहे ना भगवंतानी. कारण या प्राकृत डोळ्यांना भगवंताचं स्वरूप आकळत नाही. भगवंताची जी समष्टी इच्छा असते म्हणजे सर्व विश्वाला व्यापून उरणारी, त्याच्यामध्ये व्यष्टीची म्हणजे व्यक्तीची इच्छा विलीन करून टाकणं म्हणजेच काय, दिव्य दृष्टीचा लाभ करून घेणं आहे. आता गंमत अशी आहे की या सगळ्या सृष्टीमध्ये जेवढं आपल्याला दिसतं ते सगळं नामरूपात्मक असतं. त्यातली विविधता त्याच्यामध्ये ईश्वर आहे असं जाणून अनुभवायची, ही सगळी ईश्वराची सत्ता आहे याचा अनुभव घ्यायचा म्हणजेच हळूहळू दिव्य दृष्टीकडे जायचा. अति स्थूल अशा सृष्टीकडून अतिसूक्ष्मतमाकडे जाणं म्हणजे प्रज्ञाचक्षु, म्हणजे दिव्यचक्षु आहे. आपण या डोळ्यांनी स्थूल सृष्टी पाहतो, पण ज्याच्या मनामध्ये प्रज्ञेमध्ये चक्षु जागले, आत्मज्ञानाचा चक्षु ज्याला मिळाला त्यांनी ईश्वराचं दर्शन घेतलं. हे माऊलींना सांगायचं. पातंजली योग दर्शनामध्ये तीन प्रकारच्या प्रज्ञा सांगितल्या आहेत. त्यातली एक श्रुत म्हणजे ग्रंथामधून मिळणारी आणि कानावर पडणारी ती प्रज्ञा, दुसरी अनुमानाची म्हणजे तर्क करायची प्रज्ञा, पण या दोन्ही सामान्य असतात, आणि तिसरी म्हणजे ऋतंभरा प्रज्ञा. त्या ऋतंभरा प्रज्ञेनं भगवंताचं समग्र दर्शन घेता येतं. अनेक वक्त्रनयनम अनेकाद्भुत दर्शनम अनेक दिव्याभरणम दिव्योनेकोद्यतायुधम दिव्यमाल्यांबरधरम दिव्यगंधानुलेपनम सर्वाश्चर्यमयम देवम अनंतम विश्वतोमुखम. असं भगवंताचं प्रचंड विश्वरूप या ऋतंभरा प्रज्ञेनं घेता येतं. जयाची सोय वेदाना कळे, तयाचे सकळा वयव एकेची वेळे, अर्जुनाचे दोन्ही डोळे भोगिते जाहले.
वेदांना जो कळत नाही, ऋषीमुनी तापस जनांना जो कळत नाही, त्याचं समग्र विश्वरूप दर्शन अर्जुनाच्या दिव्य चक्षुना झालं. कैसे अनुग्रहाचे करणे, पार्थाचे पाहणे आणि न पाहणे. काय माऊली म्हणते पहा, दिव्य चक्षु असेल तरच पाहायला मिळणार, नाहीतर न पाहणं आहे. तयाही सकट नारायणे व्यापुनी घातले. भगवंतांचं हे दर्शन कसं आहे? दिवी सूर्य सहस्रस्य म्हटलेलं आहे गीतेनं. एका वेळेला सहस्त्र सूर्य उदयाला यावेत आणि प्रकाशाचा लखलखाट होऊन जावा, तसं हे अतिदिव्य दर्शन आहे. श्रीकृष्णाची कांती अर्जुनाला कशी दिसली? ज्ञानोबा म्हणतात, तैसे ते दिव्य सूर्य सहस्त्रवरी, जरी उदय जती का एकेची अवसरी, तरी तपा तेजाची थोरी उपमू नये. असं विलक्षण घडून गेलं. अर्जुन म्हणतो, महाराज, आकाशाच्या पोकळीमध्ये ग्रह समुदायाचे मेळे दिसतात किंवा विस्तीर्ण वृक्षावर अनेक वृक्षां अनेक पक्ष्यांची घरटी दिसतात. श्रीहरी त्याच्याप्रमाणे तुझ्या शरीराच्या ठाई अनंत देव समुदाय मला दिसत आहे. ओपेनहायमर या शास्त्रज्ञांनी पहिला अणुबॉम्ब तयार केला आणि तयार केल्यानंतर त्याचा पहिला प्रयोग ज्या वेळेला झाला, नागासाकी हिरोशिमावर बॉम्ब टाकण्यात आले आणि त्याचं एकदम असा लखलखाट झाला, प्रचंड प्रकाश त्या विशिष्ट स्थळी निर्माण झाला. त्यावेळेला ओपेनहायमरला आपल्याला आश्चर्य वाटेल, पहिल्यांदा काय आठवलं असेल तर भगवंतानी सांगितलेली गीता आठवली. ओपेनहायमरच्या लक्षात आलं, अरे ही गीतेत सांगितलेलं आहे, जितकं सूक्ष्म होत जाईल तितकी ताकद वाढत जाते आणि मग ते प्रगट झालं की त्याचा प्रकाश आणि लखलखाट असा असतो की माणसं स्तिमित होऊन जातात. ओपेनहायमरला सुद्धा पहिल्यांदा काय आठवलं, दिवी सूर्य सहस्त्रस्य, सहस्त्र सूर्य प्रगट व्हावेत असं त्याला वाटलं. ज्ञानोबानी अशा भगवंताला अनादी आयता म्हटले. आहा, काय गोड शब्द रचना आहे. अनादी आहे म्हणजे त्याला प्रारंभ नाही म्हणून तो अनादी, आणि तो आयता आहे. आयता म्हणजे ज्ञानोबा म्हणतात तो स्वयंभू आहे बरं का. स्वयंभू जो असतो तो आयता असतो. कृष्ण अप्रमेय आहे आणि कृष्णाची नानाविध रूप आणि त्याची सगळी आयुध काही ऊर्जा प्रगट करणारी आहेत. माऊली म्हणते भगवान श्रीकृष्णांची कौमुदिकी गदा म्हणजे शक्तिरूप ऊर्जा आहे, ती भगवंतानी विश्वरूप दर्शनात प्रगट केली. जे आकाराचे आयतन, जे विश्व निक्षेपैक निधान, ते अव्ययतु गहन अविनाशी.
तू धर्माचा बोलावा, अनादिसिद्ध तू नवा, जाणे मी सदतिसावा पुरुष विशेष तू. प्रत्येक माणसाच्या देहाचा संघात छत्तीस तत्वांनी झालेला असतो. पाच महाभूत, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, त्यांचे दहा विषय, अहंकार, बुद्धी, अव्यक्त मन, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, धृती, चेतना आणि या सगळ्यांचा संघात अशी छत्तीस तत्व होतात. परमेश्वर या छत्तीस तत्वाच्या पल्याड आहे. जाणे मी सदतिसावा पुरुष विशेष तू. म्हणून अर्जुनाला दिव्य चक्षु द्यावे लागले. म्हणून भगवंताचं, परब्रह्माचं सामर्थ्य अमर्याद असतं, असीम असतं, अलौकिक असतं. नव्हे ते आहेच, ते केवळ दिव्य चक्षुना कळतं, अन्य कशालाही कळत नाही. म्हणून भगवंतानी अर्जुनाला दिव्य चक्षु दिले. हेच सूत्र माऊली म्हणते की दिव्य चक्षुना हे अलौकिक स्वरूप उलगडत असतं. असा दिव्य चक्षूंचा अनुभव स्वतः माऊलीनीही घेतला. माऊली म्हणते, परमेश्वरा अनंत रूपाने मी तुला पाहिलं. माऊली सांगते, आ, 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 योगिया दुर्लभ आ योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजणी, तो म्या देखिला साजणी. पाहता पाहता पुरे नहीं धणी, पाहता पाहता पुरे नहीं धणी, तो म्या देखिला साजणी, तो म्या देखिला साजणी, तो म्या देखिला साजणी. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, अनंत रूपे अनंत वेशे. आ, आ, आ आ आ आ अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी. बाप रखुमा देवी वरू, बाप रखुमा देवी वरू, खूण बाणली कैसी, आ खूण बाणली कैसी, ओ म्या देखिला साजणी, ओ म्या देखिला साजणी, ओ म्या देखिला साजणी. पाहता पाहता पुरे नाही धणी, पाहता पाहता पुरे नाही धणी, तो म्या देखिला साजणी, तो म्या देखिला साजणी, तो म्या देखिला साजणी, साजणी, साजणी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.